महाराष्ट्र विधानसभा चुनाव बस कुछ ही दिन दूर हैं। इसी तरह कुछ लोग जानबूझकर असामाजिक सिद्धांतों के साथ सांप्रदायिक विवाद पैदा करने की कोशिश करते नजर आ रहे हैं अहमदनगर जिले के श्रीरामपुर में आयोजित एक बैठक में सदगुरु श्री गंगागिरी महाराज संस्थान के सहदेव महंत रामगिरी महाराज ने मुस्लिम समाज के मोहम्मद पैगम्बर के बारे में आपत्तिजनक टिप्पणी की गई इसी दौरान दो समुदायों के बीच विवाद पैदा करने की कोशिश की गई इस पर संज्ञान लेते हुए आजाद समाज पार्टी और अन्य संगठन एकजुट होकर इस पाखंडी बाबा के खिलाफ कोंडवा पुलिस स्टेशन में मामला दर्ज करने की मांग की गई देर रात एक बजे तक कोंडवा पुलिस स्टेशन में मामला दर्ज कर दिया गया आइए देखते हैं ये खास रिपोर्ट या आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये काही समाजकंटक जाणीवपूर्वक जातीय द्वेष पसरवण्यासाठी तसेच जातीय ते निर्माण करण्यासाठी स्वयं घोषित संत यांनी काय त्यांचं नाव भोंदू बाबा गिरीराज महाराज म्हणून यांनी काय चित्रफी करून मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या विरोधात आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित करण्याचा प्रयत्न केला आहे त्यामध्ये त्यांच्या लग्नाच्या बाबतीमध्ये की ज्यांनी फातिमा यांच्या सोबत जे लग्न केलं लग त्याच्यावरती टिप्पणी करून त्यांचं कॅरेक्टर असेसनेशन करण्याचा प्रयत्न केला या माध्यमातून आमचे सांगणे आहे की जो त्या काळ होता त्या काळामध्ये बालविवाह होणं हे कॉमन प्रॅक्टिस होती आणि या माध्यमातून मी सांगू इच्छितो की प्रॉफेट मोहम्मद साहेब यांनी जेवढे त्यांच्या आयुष्यामध्ये लग्न केलं हे सगळे विडो सोबत लग्न केलेले लग, डिओर्सी सोबत लग्न केलेलं लग। आहे या माध्यमागं त्यांचं कारण हे होतं की त्या काळामध्ये डिओर्सी महिलांना जगण्याचा अधिकार नव्हता त्याच्या विरोधात जाऊन त्या रूढी परंपरेच्या विरोधात जाऊन समाजामध्ये एक पॉझिटिव्ह मेसेज देण्यासाठी की विडो महिलेला डिओर्सी महिलेला सुद्धा जगण्याचा अधिकार आहे म्हणून त्यांनी त्यांच्यासोबत लग्न केलेलं आहे आणि त्या काळात जर बघितलं आमचे आदर्श आहेत ते तसेच बाबासाहेब आमचे आदर्श आहेत त्यांचंही लग्न जे झालं रमाबाई त्यावेळेस नऊ वर्षाचे होते सावित्रीबाई फुले त्यांचंही आठ नऊ वर्ष वय होतं आता हे ज्यांना मानतात राणाडे त्यांचे वय पाहाव त्यांनी फादर ऑफ नेशन महात्मा गांधीजी कस्तुरबा त्यांचंही लग्न लग्न कधी झालं त्यांचं वय पाहावं त्यावेळेचा काळ तसा होता की बालविवाह व्हायचे जे त्यावेळेचे थोर आदर्श होते सगळ्यांचं जर आपण वय पाहिलं लग्नाचं वय तर ते बालविवाह होते परंतु त्याचा काहीतरी राजकारण करायचं आणि एका विशिष्ट समाजाला बहुजन समाजाला टार्गेट करायचं या माध्यमातून माध्यमातून तसा त्या बोंधुबाबाच्या माध्यमातून प्रयत्न झालेला आहे आणि या आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये मा कायदा सुव्यवस्था राखण्याची सर्वात प्रथम जर जबाबदारी कोणाची असेल तर ते मुख्यमंत्र्यांची आहे परंतु हे दुर्दैव आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या बाबाच्या स्टेटमेंट दिल्यानंतर त्याच्या सभेला जातात त्याच्या जा सोबत स्टेज शेअर करतात आणि त्या स्टेज वरनं अशी घोषणा देतात की या बाबाच्या केसाला सुद्धा धक्का लावू देणार नाही या माध्यमातून माझं एकनाथ शिंदेला सांगणं आहे की हे देश संविधानाने चालतो हे लोकशाहीचं राज्य आहे हे कदापि आम्ही सहन करून घेणार नाही आझाद समाज पार्टी भीम आर्मीच्या माध्यमातून त्या बाबा विरोधात आज कोंडवा पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे जय भीम जय संविधान आझाद समाज पार्टीचा पुणे सिटी प्रेसिडेंट आहे ज्या भोंदूबाबाने जे वक्तव्य केलेलं आहे जे जाती जातीमध्ये एक तणाव निर्माण करण्याचं जे कृत्य केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ त्या भोंदूबाबावर आज या कोंडा पोलीस स्टेशन एफ आय आर दाखल केलेली आहे याच पद्धतीने भविष्यामध्ये जर त्या बोंधुबाने असे जर कृत्य केले तर आझाद समाज पार्टीच्या वतीने त्याला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही आणि त्याच पद्धतीने आज ज्या ह्या स्टेशन मध्ये ज्या संविधानिक मार्गाने जे आम्ही न्यायिक भूमिका मांडली आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मॉब जमा झाला होता आणि त्यांच्या माध्यमातून संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी न्याय भेटलेला आहे मी या ठिकाणी एवढंच सांगतो त्या बाबाला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही या असा इशारा आहे मला मी स्वाती गायकवाड अध्यक्ष आज या ठिकाणी कोंड पोलीस स्टेशन मध्ये जो कोणी बाबा आहे त्याच्या विरोधात कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे जर कधी भविष्यामध्ये त्या बाबाने पुन्हा असं बेताल वक्तव्य केलं तर आझाद समाज पार्टी भीमार्मी त्याला जिथे दिसेल तिथे काळ फासेल आणि व त्याच्या विरोधात कारवाई झाली नाही तर आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने महाराष्ट्रावर आंदोलन करू जे भिंग